हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मी सहर्ष स्वागत करते. तर आज खूप राहाडा पडलेला आहे. मी पसारा आवरते, मग पसारा आवरल्यानंतर भेटूया आपण. आज थोडंसं महत्त्वाचं काम पण आहे, तुम्हाला दाखवते काय महत्त्वाचं काम आहे ते. चला तर मग तुम्हाला दाखवते आज काय महत्त्वाचं काम आहे. चला तर मग मी तुम्हाला माझी मशीन दाखवते. मशीन आज खूप दिवसांनी उघडली, म्हणजे मी थोडीशी रोज हात फिरवून घेत असते, पण मग आज उघडले. चला तर तुम्हाला दाखवते. मुलांचे थोडेसे जुने कपडे पडलेले होते आणि त्याला टिपा मारायच्या होत्या, म्हणजे उसवले होते काही काही वेळेस. मुलीचे पण खूप ड्रेस खूप दिवसापासूनचे ड्रेस थोडेसे फिटिंग बिटिंग करायची होती त्याला. मग ती म्हणते, सांगून गेली होती मम्मी याला हे करून ठेव म्हणून. आणि खूप दिवसाचे कपडे पडलेले होते, म्हणजे मशीनवर बसायला टाईमच भेटत नव्हता दुकानच्या धावपळीमुळे. मग मी विचार केला की नाही, आज थोडासा वेळ काढून बसूच आपण, म्हणून मग मी म्हटलं चला पटकन आवरून घेऊया कामे पटकन आपले, आणि आपण मशीनवरचं तेवढं मुलांचं काम पटकन करून घेऊ. एकीकडे मशीनवर बसले मी आणि दुसरीकडे TV पण चालू करून दिलता. खरं तर मी व्हॉइस ओव्हर करणार नव्हते, कारण मी व्हिडिओमध्येच बोलत होते, पण काय TV आणि फॅनला थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे मलाच व्हॉइस ओव्हर करावा लागला. हे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की मी टीप मारते आणि मला टीप मारल्यानंतर मला माझी एक साडी आहे, त्या साडीला पिको पण करणार आहे मी. आणि हे मुलांचे कपडे मारून झाल्यावर एका साडीला पिको करायचं आहे. आणि कसं असतं ते आपल्याकडं जर मशीन असले तर आपल्याला कोणाकडं आपले मुलांचे कपडे फक्त टिपा वगैरे मारायला देऊशी नाही वाटत. मग मी म्हटले नको, आपल्याकडं मशीन आहे तर कशाला कोणाला द्यायची. मग मी विचार केला नाही, आपण वेळ काढला तर वेळ मिळतो, म्हणून मग मी मशीन कालच व्यवस्थित पुसून घेतली. म्हणजे मी सहसा मशीन उघडी ठेवत नाही, उघडी ठेवली तर मग तिच्यामध्ये धूळ वगैरे बसते आणि मग तिचे ते आतमध्ये मशिनरीमध्ये धूळ वगैरे जाऊन बसली तर मशीन व्यवस्थित चालत नाही. माझ्या मशनीला मी फक्त 2-3 वर्षापूर्वी मी खराब झाली होती तेव्हाच रिपेअर केली होती. तेव्हापासून मी एक ठरवलं की आपण मशीन जरी वापरत नसलो तरी पण आपण ती व्यवस्थित झाकून वगैरे ठेवायची, जेणेकरून आपल्या मशीनच्या मशिनरीला धूळ वगैरे जाणार नाही, जाळ हे करणे ज्या कारण त्याच्यामुळे आपण जे टीप मारतो किंवा सुई ओवतो ना ते व्यवस्थित येत नाही, मशीन जाम होती, मशनीचं ऑइल संपतं, मशनरी कोरड्या पडतात, त्याच्यामध्ये धूळ जाऊन जास्त काहीतरी मेजर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे मग आणि माझी ही उषाची मशीन असल्यामुळे म्हणजे चायना मशीन असल्यामुळे सहसा हिचं रिपेरिंग खूप कमी प्रमाणात होतं.
हॅलो, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते.
म्हणजे आमच्या इथे रिपेअर करून देत नाही सहसा ही मशीन.
तर मंडळी, आज खूप.
त्याच्यामुळे मी फक्त जिथून मशीन घेतली होती का त्यांच्याकडेच एकदा रिपेअर करायला नेली आणि तेव्हापासून मी मशनीची खूप काळजी घेते. आता मला इथे पिको करायचं होता म्हणून त्याचं मला जे हे असतं क्लिप, ती क्लिप बदलायची होती. पहिले आपण जी टिपं वगैरे मारतो ना, तीच क्लिप लावायची होती. आणि आता मला पिको करायचं आहे, तर पिको आपण त्या मशीनवर पण करू शकतो, पण मला साडीला पिको करायचा होता. मग मी म्हटले नाही, आपल्याला क्लिप बदलावंच लागेल. मग मी आता इकडे एकीकडे क्लिप बदलली होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल कशा प्रकारची क्लिप आहे आणि मी कशा प्रकारे बसवते. एक तर तिचे जे नट आहे का, तो नट खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मग मी माझ्याकडे स्क्रूड्रायव्हर छोटा होता, पण छोट्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने ते खोलताच येत नव्हतं. मग मी माझ्याकडे एक चमचा होता, चमच्याची दांडी थोडीशी मोठी होती, त्याच्या साहाय्याने मी तो नट खोलला आणि व्यवस्थित त्याचं ते हे करून घेतलं. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता की मी हातानेच तो नट पॅक करत आहे. असं नाही का स्क्रूड्रायव्हरचाच वापर केला, हातानेच मी पॅक केला आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पिको करून टाकणार आहे. आता कोणती पण एखादी वस्तू किंवा हे जास्त दिवस जर धूळ खात पडली तर थोडासा प्रॉब्लेमच होतो. म्हणजे टीप येताना याला व्यवस्थित आली. आता इथं मी बॉबिन भरताना दाखवते आहे तुम्हाला की बॉबिन ह्या मशनरीला, उषा कंपनीच्या ह्या मशनरीला बॉबिन कशी भरायची. कारण काय होतं याचा ह्याला आपण जे दुसरे मशीन असतो का, तिला बॉबिन भरायची वेगळी पद्धत असते आणि ह्या मशनरीला वेगळी पद्धत असते. मी एकीकडे ह्या छोट्या ज्या रिंगला दोरा उलट्या साईडने गुंडाळून घेत आहे आणि त्याच्यानंतर तो दोरा मी कसा लावते तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा अशा साईडने. आणि एकीकडे मी आता हा दोरा पण लावलेला आहे आणि बॉबिन पण भरायचं काम चालू आहे. तुम्ही बघा आता बॉबिन पण भरायचं काम चालू आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि मी जास्त भरत नाही, मी थोडीच भरते, कारण माझ्या साडीला जेवढा बॉबिनचा दोरा लागेल तेवढाच भरते. त्याच्यानंतर हे दोरा कापून घ्यायचा आणि आपलं हे त्याला लावून द्यायचं. कसं असतं, सगळ्या घरातल्या सगळ्याच गोष्टी आपल्यालाच करावं लागतात, कारण कोणी पाठीमागे नसल्यामुळे सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींसाठी थोडा थोडा वेळ काढावा लागतो. आता मला हे काम गेल्यानंतर मला उद्या आषाढाचा महिना चालू आहे, त्याच्यामुळे मला लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. मग मी तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. मला थोडंसं सामान पण आणायचं आहे राहुरीतून. म्हटलं आपल्या ह्या साडीला पटकन पिको केल्यानंतर आपण माझ्या मुलीला आणायला जायचं आहे, मग तेव्हाच आपण जाऊ म्हटलं, पटकन सामान पण घेऊन येऊ. थोडीशी यादी करते आणि जाते म्हटलं. हे बघा आता मला ह्या साडीला पिको करायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलताना दिसते. याच्यामध्ये आपल्याला सरळ उलटी साईज कोणती आहे ते व्यवस्थित ओळखायचं आहे. ह्याच्यामध्ये ह्या साड्यांमध्ये आता याला ह्याला आपण जो नेसता पदर आणि पल्लू म्हणजे आपला जो खाली सोडतो तो पदर, हे पदर दोन्ही पण सारखेच आहे. माझे व्हिडिओ आवडत असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सगळ्यात आधी बघायला भेटतील. आता बघा, मी इकडे तुम्हाला पिको कसा करायचा करून दाखवते आहे. म्हणजे तशी मशनीला काही प्रॉब्लेम येतो, फक्त सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम येतो आणि मग त्याच्यानंतर नाही येत प्रॉब्लेम. हे बघा, किती छानपैकी असा बारीकसा असा पिको करून झालेला आहे. थोडंसं उरलं ना तर आपण त्याच्या पूर्ण या काठाला पिको केल्यानंतर दुसऱ्या साईडने परत छोटंसं याला करू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही. मशीनचा खूप छान रिस्पॉन्स आहे. म्हणजे मशीन माझी ना जास्त त्रास देत नाही, थोडंसं वेळ देते एकदा दोनदा त्रास, पण नंतर एकदम रेग्युलर चालते. म्हणजे माझं लक्षच असतं मशनीकडं जास्त. आणि मग काय फॉल पण बसवायचा आहे तिला, पण फॉल मी धुवून वाळत टाकेले. मग मी विचार केला की फॉल नंतर बसवू आपण, आधी फक्त साडीला पिको करून घेऊ आणि नंतर फॉल बसवू. तुम्हाला दाखवत आहे मी याच्यात ह्या व्हिडिओमध्ये कोणतंही कट केलेलं नाही आहे. जे रिअल आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न. आत्तापर्यंतच्या माझ्या व्हिडिओमध्ये जे काही रिअल आहे मी तेच दाखवण्याचा प्रयत्न करते. मी काही खोटं दाखवत नाही किंवा लबाडी वगैरे मी करत नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.